नमस्कार, टेस्टी रेसिपी मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा बेसनाचा खमण ढोकळा, तोही अगदी सॉफ्ट, जाळीदार आणि स्पॉन्जी. कधी कधी काय होतं, ढोकळा बनवत असताना कळत नकळत अशा फार साऱ्या चुका घडत असतात, त्यामुळे आपला ढोकळा फुलत नाही, फुलला तर आतून कच्चा राहतो, घशात अडकल्यासारखा होतो. तसं होऊ नये म्हणून काय करावे, अगदी परफेक्ट ढोकळा कसा बनवायचा, तर आपण आजच्या या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी ते एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये 2 टीस्पून आपण रवा घालणार आहोत. रवा घातल्यामुळे काय होतं, ढोकळा जाळीदार बनतो आणि घशात अडकत नाही. त्यानंतर 2 चमचे साखर घालून घेऊ, 1 कप दही, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद. जास्त हळद घालायची नाही, म्हणजे जास्त हळद घातल्यावर ढोकळ्याचा रंग बिघडून जातो. आता थोडे थोडे पाणी घालून बेसन आपण छान बॅटर बनवून घेऊयात. छान गुठळ्या मोडत बॅटर आपण फेटून घेऊयात. हे बॅटर आपल्याला एका डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने बॅटर फेटल्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज येतो, बॅटर परफेक्ट असं बनतं. सलग 2 मिनटं बॅटर फेटून घेतल्यानंतर हे बॅटर परफेक्ट असं बनलं आहे. मला इथे 2 कप पाणी लागलं आहे बॅटरसाठी. तुम्ही बघू शकता हे बॅटर किती परफेक्ट बनलं आहे, कलर देखील किती परफेक्ट आला आहे. आता याला आपण झाकून ठेवू, 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवू. त्यापूर्वी आपण या बॅटरमध्ये 2 पळी तेल घालून घेऊ. आता हे बॅटर आपण 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत इकडे एका टीनच्या डब्याला तेलची ग्रीसिंग करून घेऊ, तेलाची ग्रीसिंग करून घेऊयात. छान अशी डब्याला ग्रीसिंग करून घेऊयात.
आता एका गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू. पाणी गरम करून घ्यायचं आहे तोपर्यंत, जोपर्यंत आपलं बॅटर रेस्ट होतं आहे तोपर्यंत इकडे आपण पाणी गरम करून घेऊ. आता 10 मिनिटांनंतर या बॅटरमध्ये आपण 1 चमचा सोडा घालून त्यावरती पाणी घालून परत असं छान असं बॅटर फेटून घेऊयात. बॅटरमध्ये सोडा घातल्यानंतरची प्रोसेस, आता पुढची प्रोसेस आपल्याला फटाफट करायची आहे. फटाफट हे बॅटर आता डब्यामध्ये ओतून आपण जे कढईत पाणी ठेवलं होतं उकळायला त्यामध्ये ठेवायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी फटाफट करायची आहे. बघा, इथे मी स्टँड ठेवून त्यावरती डब्बा ठेवला आहे, त्यावरती झाकण ठेवून यावरती एक ओझाचं काहीतरी ठेवायचं. मी इथं बत्ता यूज केला आहे, म्हणजे आतली वाफ बाहेर जाणार नाही व आपला ढोकळा परफेक्ट असा बेक होईल. कुठूनही वाफ जाऊ द्यायची नाही आहे आणि ढोकळा परफेक्ट बेक करून घ्यायचा आहे. 10 मिनटं मी हा ढोकळा बेक करून घेतला आहे. 10 मिनटाच्या नंतर आता तुम्ही बघू शकता हा ढोकळा परफेक्ट असा बेक झाला आहे. एक टूथपिक घेऊन मी हा ढोकळा चेक करणार आहे. बघा, टूथपिक किती साफ निघला आहे, म्हणजे हा ढोकळा परफेक्ट बेक झाला आहे. आता एका कढईत तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरे, थोड्या मिरच्याचे काप घालूयात. चांगले परतून घेऊयात. आता यामध्ये थोडे कोथिंबीर घालून, थोडी साखर घालून यामध्ये पाणी घालूयात. छान अशी फोडणी करून घेऊयात. तोपर्यंत आपला ढोकळा इकडे थंड होतोय. बघा किती स्पॉन्जी सॉफ्ट असा ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा ढोकळा तयार झाला. आता याला आपण कट करून घेऊयात. छान असे बघा किती सॉफ्ट असा ढोकळा बनवून तयार आहे. यावरती आपण फोडणी घालणार आहोत. आत्ता जी फोडणी आपण तयार केली ती फोडणी घालणार आहोत. एक पीस बघा किती सॉफ्ट सॉफ्ट. आता ही फोडणी यावरती घालून घेऊयात. आहा हा, किती मस्त दिसतोय आपला ढोकळा बघा. तर मंडळी, आजची ही खमंग ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन रेसिपीजसाठी टेस्टी रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.